देशभरातील विरोधी पक्षांच्या नेत्यांवर मोठ्या प्रमाणात केंद्रीय यंत्रणाचा दुरुपयोग करून कारवाई केली जात असल्याचा आरोप केंद्र सरकारमध्ये होत आहे. महाराष्ट्रात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते रोहित पवार यांच्यावर ईडीची कारवाई करण्यात येत त्यांची चौकशी करण्यात आल्यानंतर नंदुरबार जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस चांगलीच आक्रमक झाल्याचे दिसून येत आहे. तळोदा शहर आणि तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने लावण्यात आलेले फलक चांगले चर्चेचे विषय ठरले आहे. तळोदा शहर अध्यक्ष योगेश मराठे यांनी भाजपाच्या नेत्यांवर ईडीची कारवाई दाखवा आणि 1 लाखाचे बक्षीस मिळवा अशा आशयाचे मार्मिक फलक लावण्यात आले आहेत. ज्यांच्या भाजपा नेत्यांनी आरोप केले ते नेते भाजपासोबत गेल्यावर पवित्र झाल्याचा टोला लावण्यात आलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार 2 डिसेंबर रोजी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असताना लावलेलं फलक त्यांना डिवचण्यासाठी तर नाही अशी चर्चा रंगत आहे.
तळोदा शहरात काल परवा एक बॅनर लावलेला आहे की त्याच्यात असा उल्लेख आहे की ईडी आणि सीबीआयच्या भाजपा नेत्यांवरील कारवाई दाखवा आणि 1 लाख रुपये बक्षीस मिळवा. माझं या बॅनरच्या संदर्भात एकच मत आहे की ज्यानेही ते बॅनर लावलं असेल ते भाजप द्वेष आणि मोदी द्वेषाच्या भावनेतूनच ते लावलं गेलेलं आहे. माझं असं मत आहे की ज्यांनी ज्यांनी ज्यांच्याकडनं मागच्या काळात आर्थिक गुन्हे झाले असतील अशांवर नक्कीच ईडी आणि सीबीआय त्यांच्या पद्धतीने कारवाई करेलच. ईडी आणि सीबीआय हे कोणाच्या दबावाखाली काम करत नाही, एक स्वतंत्र शासकीय यंत्रणा आहेत. ते त्यांना जे आढळून येतं की जे गुन्हेगार आहेत त्यांना ते कारवाई करतीलच. आपला देश मोदीजींच्या नेतृत्वाखाली सक्षम होत आहे, प्रगती करत आहे आणि एक विश्वगुरू बनण्याच्या मार्गावर आहे. काही राजकीय विरोधकांना याचं थोडं खराब वाटत असेल किंवा त्याचा त्यांना त्रास होत असेल की भाजप वाढते, देश प्रगती करते, याचं ते कुठेतरी कारण नसताना एक लोकांमध्ये संभ्रम व्हावा आणि कुठेतरी कुठलाच विरोध करता येत नाही म्हणून अशा प्रकारे विरोध करावा अशी त्यांची एक भावना असेल.
Salauddin Lohar, Fast 24 News, Shahada.